मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये या सातारा छकडीमध्ये ज्या बैलांनी म्हणजे पश्चिम महाराष्ट्र असू दे, उत्तर महाराष्ट्र असू दे, त्यामध्ये सातारा छकडीमध्ये ज्या बैलाचं नाव आता खूप चर्चेत आहे तो म्हणजे लखन बैल. आणि लखन बैलाचे मालक माझ्याबरोबर आहेत. दादा नमस्कार. नमस्कार. छत्रपती संभाजीनगरचा आपला लखन आणि त्याचबरोबर आपण दुसरा बघतोय आपला ओम बैल. लखनच्या पण तोडीस तोड. दादा काय म्हणताय?
काय नाही हो, <clears throat> कोरेगावच्या मैदानाला तसं अपेक्षा ठेवून आलो त्या बैलाची, गाडी फॉल झाली आमची.
हम्म. हम्म. हम्म.
काही नाही, बैल नंबर करून एक ना एक दिवस.
येस. आज मला जरा लखनच्याबद्दल जरा एक दोन प्रश्न सांगा की बैल आपला म्हणजे चर्चेत एका टायमिंगला होता, मग त्यानंतर बैल जेव्हा अजून चर्चेत यायला लागला, भरपूर सारे त्यांनी फायनली घेतल्या, काय बोलता त्याबद्दल? आणि एक नाव आलं लखनचं पुढे.
नाही, बैल मुळात पळत होता तो, पण आता या साईडला आम्ही या आम्ही तीन फेऱ्याचे मैदान होतं, इकडे पळवलेलं नव्हता कधी बैल.
हम्म.
त्याआधी आम्ही मराठवाडा आणि विदर्भ या दोन्ही याच्यामध्ये टॉपला बैल पळाला.
हम्म. ओके
एक्कावन्न त्याने एक नंबरमध्ये एक्कावन्न शर्यतीमध्ये एक नंबर केला.
ओके.
<clears throat> आणि त्यावेळेस आम्ही इकडं ज्यावेळेस आमचं सीझन संपलं तर आम्ही तिकडलं जवळपास तिकडे एक एप्रिलपासून शर्यती नसतात.
हम्म. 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 हम्म.
आम्ही ठरवलं बुवा या साईडला येऊन आता शर्यती खेळू एक एप्रिलनंतर.
बरोबर
आणि मग आम्ही इकडं हळूहळू हळूहळू आम्ही इकडं आलो.
बरोबर. इथे तुम्ही येऊन तुम्ही माणसं पण जोडली आणि त्या माणसं जोडण्याच्या अगोदर बैलांनी आपला खेळ दाखवला, माणसं ऑटोमॅटिक जोडली गेली, काय बोलतायत त्याबद्दल?
नाही, इकडे येऊन आम्ही ज्यावेळेस खेळायला लागला, बैल ज्यावेळेस नंबरमध्ये पळाला, एक नंबर केला, ऑटोमॅटिकली लोक आमच्याशी जोडले गेले, आमच्याशी प्रत्येकाने संपर्क साधला.
हम्म. हम्म. हां,
बैलगाडा क्षेत्रातला असं कोणीच उरलं नाही की ज्यांनी आम्हाला बैल मागितला नाही. आता एक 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 एकाला आपण तो बैल देऊन आपण शर्यती सगळ्यासोबतच करू.
बरोबर बरोबर बरोबर. छत्रपती संभाजीनगर अर्थात तुमची सगळी मंडळी खूप म्हणजे चारशे किलोमीटरचा प तुमचा तो पल्ला आणि त्याच्यावरून बैलाला आराम देण्यापासून तुमची पण धगधग होत असेल, काय बोलताय एकंदरीत?
आम्हाला आमचे बैल पळून थकत नाही, आमचे बैल प्रवासामध्ये थकते.
हम्म.
आता आता आम्ही चारशे किलोमीटर आलो जवळपास.
हम्म, हम्म.
आता चारशे किलोमीटर येणं आणि जाणं, त्या बैलाचं दोन तीन शर्यती होईल एवढं त्याची एनर्जी संपते त्यामध्ये.
हम्म. बरोबर बरोबर. दादा, आता ह्याच्या पुढे म्हणजे आपण बैलगाडी शर्यतीमध्ये बघताय तुम्ही खूप मोठे मोठे पण पैरे आहेत आणि सगळ्या गोष्टी आहेत, पण असं वाटतं की की आपल्या बैलाने सगळ्यांबरोबर पैरे करावे, तो गरिबाचा पण असू दे, तो श्रीमंताचा पण असू दे, प्रतिष्ठित व्यक्तींचा पण असू दे, सगळ्यांचा असू दे, काय म्हणता त्याबद्दल?
नाही, आम्ही बैल बघतो, माणूस नाही बघत.
बरोबर
माणूस छोटा असो परिस्थितीने मोठा असो, आम्ही बैल बघतोय, काहीच नाही.
बरोबर बरोबर.
काय आम्ही आम्ही सांगतो तुझे शूटिंग टाक, मालकाचे काही फोटो बिटो नको आम्हाला.
नाही, खरं खरं बरोबर. नको, हे महत्त्वाचं आहे.
आणि आम्हाला ज्यावेळेस कोणाकडून वायदीच घ्यायची नाही आहे तर तो माणूस मोठा आहे की छोटा आहे या गोष्टी माय या गोष्टी मायनेच ठेवत नाही.
छोटा आहे हे महत्त्वाचंच नाही. तुम्हाला वायदीविषयी माहीत होता? वायदी हे काय प्रकार आहे, तिकडे चालायचं म्हणजे असं काय असतं का तिकडे
आमच्याकडं नाही ती पद्धत वायदी घेण्याची, नाही नाही इथं होतं.
वायदी घेण्याची? खरं खरं
आणि ते आम्हाला शर्यतीत येण्यापासून आधीपासून ते माहिती झालं.
खरं खरं. हां दादा, हां बरोबर बरोबर बरोबर.
आता आम हे बघा, आपल्याला कोणी मागत नाही आता, त्याच्यामुळं तो विषय वेगळा आहे. आणि आम्ही कोणाकडून घेत नाही, नको ते.
हा देवाचा नंदी आहे, देवाच्या आशीर्वादानं पळतोय.
खरं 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 खरं.
आणि जर बैल सरळ पळून जर नंबर घेऊन पैसे कमवून देत असेल तर तुम्हाला वेगळ्या मार्गाने वायदी घेऊन पैसे का बरं कमवायचे?
हां, नाही नाही, खरं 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 खरं. दादा, मला आता एक शेवटचा प्रश्न सांगा. तुम्ही आता लखन तर आपला पळतोय, भरपूर जणांचे पायऱ्यांचे फोन येत असतील, पण या पायऱ्यांमध्ये आपल्याला अनुभव पण चांगले चांगले येतात.
हम्म, हम्म.
पायरे होणे, तुटणे आणि आपण आपला बैल कोणामध्ये घालवणे म्हणजे हे करावं, ह्याच्याबद्दल तुम्ही मला काय सांगताय?
हां, नाही असं काही नाही, पैरे तुटणे वगैरे, पैरे सगळे लोक चांगले आहे.
हम्म.
काही कारण असतात. आता याच मैदानामध्ये आमचं लखन येणार होता, आम्ही दीड महिना आधी पैरा केला होता, बैल अचानक आजारी पडला.
हम्म. हम्म.
आजही बैल पूर्ण शंभर टक्के ओके नाही आहे.
हम्म.
या कास्ट या कारणामुळे होतात, तुटतात वगैरे पैरे.
बरोबर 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 बरोबर. दादा धन्यवाद. आणि का आता ह्याच्या पुढे तुमचं वास्तव्य इथेच असणार आहे का तुम्ही निघणार आहे का का?
आणि आता आमचा विचार आहे की आता हे बैल एक दोन शर्यती करून आता चारशे किलोमीटर यायचं आणि एक शर्यत करून जायचं, ते आम्हाला परवडत नाही.
बरोबर, त्यामुळे सा हां,
एक दोन शर्यती करू, बैल पळणार आहे, एक दिवस प्रकाशात येईल चांगला हाय बैल.
येस येस, नक्की नक्की.
म्हणजे
कारण का लखनच्या बरोबरीच पळतो. मला एक शेवटची मला एक गोष्ट सांगा, लखनचा जो पळ आहे तो फार सुट्टीपासूनच पळ असतो त्याचा, आणि हा जो अभ्यास असतो म्हणजे तुमच्या भागात जो खेळ चालतो सेकंद शर्यतीचा, त्याच्याबद्दल, कारण का सुरुवात खरी तिकडूनच आहे, म्हणजे तिथून वेग पकडला तर निकाल रेषेला एकदम तो सुट्टा निकाल एकदम म्हणतात ना.
हो. नाही, तो बैल तो बैल त्या त्या शर्यतीतला बादशाह आहे, त्यात काही वादच नाही.
हम्म.
आणि त्या बैलाचा विशेष एक आहे की त्या बैलामध्ये पायऱ्यातला बाजूचा बैल चांगला पळतो, विशेष आहे.
बरोबर बरोबर
आम्ही म्हणतो आम्ही तीन नंबरमधला बैल पळून पण नंबर घेऊन टाकू, एक नंबरमधले बैल पळून तर कोणी घेईल, पण त्या बैलामध्ये आम्ही तीन नंबरचा बैल टाकून तर पण शर्यत करून टाकू.
बरोबर म्हणजे
त्याला फक्त बैलांना सपोर्ट करायला पाहिजे, त्यांनी लटकायला नको, पळून जायला नको, आम्हाला एवढंच त्या बैलात अपेक्षा असते.
बरोबर, सपोर्ट करायला पाहिजे. हम्म.
तो बैल ओढतो.
बरोबर बरोबर,
विशेष म्हणजे वाढून पळणारा बैल सेल्याला पळणारा दुसरा कोणताच नाही आज.
कुठलाच नाही आहे.
हो, तो त्याच्या अंगावरती गाडी घेऊन पळतो, म्हणजे बाजूच्या बैलाला पळायला हे मिळतो, चान्स मिळतो, तोही पळतो चांगला.
खरं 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 खरं. हां, येस येस. तुमचं जरा थोडक्यात सांगा तुमचं बैलाचं एक्झॅक्ट शिक्षण, तुमच्या भागातलं शिक्षण मी असं ऐकून खूप म्हणजे तेवढं शिस्तीचं पण आणि तेवढं कडक पण आहे.
<clears throat> आमच्याकडे तुमच्याकडे दाट शर्यती खेळतात, आमच्याकडे कधी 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 शर्यती खेळतो, पण एक शर्यत खेळायच्या आधी आम्ही दोन वेळेस बैलाला प्रॅक्टिस देतो कमीत कमी.
हम्म. ओके.
त्याच्यामुळे आमच्याकडे बैल आता मॅक्झिमम इथं पळणारे जे टॉपचे बैल आहे, कोणीतरी विकत घेतलेलं आहे, कोणाकडे तरी सांभाळायला आलेले असेच बैल आहे आज इथं पण.
हम्म. हम्म. हम्म.
तर हे सेकंदातलेच बैल आहे जे आज इथं टॉपला पळत आहे.
बरोबर
आणि त्यांना आम्ही विशेष म्हणजे ते शिक्षण दिले जातं, पळ हे दिलं जातं, बैलाला खिलई प्रॉपरली दिले जाते. तुमच्याकडे टॉपचे बैल माझ्या बैलाच्या सारखे अंघोळ नाही आहे, आहे का या बैलासारखे, या बैलासारखं कोणाच तब्येत, आम्ही त्या बैलाला प्रॉपर खिलई देतो.
बरोबर. नाही, फार एकदम हम्म.
हो,
चटणी भाकरीतला बैल आपला सर्वसामान्य
नाही आम्ही चटणी भाकरीतले, पण बैलाला खिलाई प्रॉपर देतो, टॉपची देतो.
सगळं आजचे वा वा, म्हणजे आपल्याला कमी पडलं तरी पण चालेल,
हो हो. नाही आमच्याकडे गरीब गरीबातला गरीब माणूस बैल खूप चांगल्या पद्धतीने सांभाळतो.
सांभाळतो. म्हणजे हे खरं बैलगाडीतलं एक बैलांवरचं प्रेम खरं खरं.
नाही आपल्या बैलावरती प्रेम करणारे लोक आहेत,
येस. तर दादा धन्यवाद, तुमच्या मनापासून आभार, आणि मी आशा करतो या महादेवाच्या नंदीचा आशीर्वाद तुमच्यावर राहो.
शंभर टक्के त्यांच्यामुळेच आपलं जे काही ते बरं चालेल.
येस, धन्यवाद.
धन्यवाद.